हाय मित्रांनो, नमस्कार. तर मी नाही का आज पिक्चर बघितलं. कोणतं पिक्चर बघितलं तर तुम्हाला मी सांगते. फाय ब्रिगेडचं पिक्चर बघितलं. म्हणजे आमच्या घरात आहे फाय ब्रिगेड ड्रायव्हर <laughs> आहेत. तर मला नाही का एवढं माहिती नव्हतं, पण मी आज ते मराठी पिक्चर आले बघा मूवी, तर पिक्चर बघितले तर इतकं मला रडायला आलं, खूप रडायला आलं. इतकं कठीण परिस्थिती, म्हणजे अक्षरशः त्यांच्या पुढं पोलीस फिक्के आहेत, सगळेच फिक्के आहेत मला असं वाटतं. कारण बघा लोक काय काय म्हणतात, आग, बाई, वारा, पाणी पासून लांब राहत जा असं म्हणतात पहिलेचे जुने लोक. तुम्हाला तर चांगला माहिती असेल, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती असेल, त्यांना नाही माहिती तर नाही माहिती, it's okay, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला एक सांगते मी, एवढं आगी जाऊन स्वतःचा जीव धोक्यात टाकून दुसऱ्यांना वाचवतात, सलाम त्यांना आणि जय हिंद. खरंच सांगते मी, इतकं मला बरं वाटलं ना ते पिक्चर बघितलं तर खरंच म्हणलं खूप भारी काम करतात. आणि प्लस त्यांच्या पण पाठीमागं परिवार आहे, त्या परिवाराचा पण विचार करत नाही, तर ते फक्त काम आहे त्यांचं, मनापासून काम करतात. आणि तुम्हाला खरं सांगते मी, नाहीतर बाकीचे लोक बघा आम्हाला काय करायचं आहे, जाऊ दे तिकडं असं विचार करतात, पण ते काम आहे ना, ते काम मनापासून काम करतात. ते कधीच विचार करत नाही आपल्या पाठीमागं कोण आहे, काय आहे, काय नाही. कामात आहे ना तर कामच काम करायचं, ते काही पण होऊ दे असं विचार करून मन लावून काम करतात. खरंच त्यांना मी सलाम ठोकते की फाय ब्रिगेडला खरंच लय भारी पिक्चर आहे आणि तुम्ही पण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल खरंच फाय ब्रिगेडचे लोक काय करतात काय नाही. बापरे, मी थक्क झाले, किती छान पिक्चर आहे ते. आणि तुम्हाला माहिती आहे फाय ब्रिगेडला बाहेर देशात किंमत देतात, आपल्या भारतात आहे ना फाय ब्रिगेडच्या लोकांना नाही एवढी किंमत, फक्त इथं मिलिटरी लोक आणि पोलिसांना किंमत देतात. पण खरंच सांगते, एक नंबरला फाय ब्रिगेडला पण किंमत द्यायला पाहिजे. आणि तुम्हाला एवढंही सांगते मी, फाय ब्रिगेडचं पिक्चर मी कधीच बघितलं नव्हतं आणि आलंही नाही वाटतं बहुतेक माझ्या हिशोबाने तरी. तुम्हाला आलं असेल तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. पण आत्ता ज्यांनी कुणी हे पिक्चर काढलं त्यांना तर खूप मनापासून thank you, कारण पिक्चर आलं तर लोक बघितलं तर त्यांच्याबद्दल माहिती भेटतं. असं तर तुम्हाला माहिती आहे फाय ब्रिगेडच्या लोकांबद्दल किती जणांना ना काहीच माहिती नाही आहे. पण हे जर प्लीज सर्वांना नाही का, मुलांना पण म्हणजे चांगलं, म्हणजे खूप भारी पिक्चर आहे, मुलांना पण दाखवा म्हणजे काय आहे फाय ब्रिगेडचं, काय आहे, किती श्रम आहे, किती जीव धोक्यात स्वतःचा टाकून एवढं नाही का नाका तोंडात ते हे आगीचं धूर जातं आणि एवढं लोकांना नाही का वाचवायचं, परत पाठीवर टाकून आणायचं, कसले कसले त्यांना ट्रेनिंग देतात, परत कसं कसं आणतात, परत गर्दीतनं गाडी काढायचं, प्लस पाईप, ते पाईप पण एवढं फवारा सोडायचं असतं म्हणजे नाही का स्पीडनी, एखाद्याला ते लागलं तर माणूस तिथंच आपटायला पाहिजे असलं ते इकडून तिकडून पाईप आणतात काय काय. म्हणजे ते पिक्चर बघितलं, पिक्चरबद्दल तुम्हाला सांगते मी. म्हणजे एवढं कष्टाचं काम आहे आमचे, <laughs> जाऊ दे, म्हणजे खूप मला नाही का इतकं भारी वाटलं ना, खरंच मानलं मी. जय हिंद फायर ब्रिगेड. चला तर माझं एवढं बोलणं मी संपवते. मनात आलं तुम्ही आपलेत म्हणून मनापासून मी तुम्हाला सांगते मी. चला तर बाय.